आपण मालेगावच्या कॅम्प रोडवरील मोची कॉर्नर इथे आलेलो आहे. इथे एक चहाचं हॉटेल आहे, इथे काही लोक चहा पीत बसलेले आहे. जाणून घेऊया यांच्याकडून आपण भावना. दादा, काय नाव आपलं?
नाना धोंडू चौधरी.
दादा धोंडू चौधरी. मी जरा असा येतो. बसा बसा बसा, नाही बसा तुम्ही. तुमचं कुठल्या प्रभागामध्ये आपलं वोटिंग आहे?
10 नंबरमध्ये.
मालेगाव महानगरपालिकेचे मतदान कधी आहे माहिती आपल्याला?
15 तारखेला.
काय वेळ काय त्याची?
सकाळी 6 तर रात 7:30 तर 6पर्यंत, 5 5:30पर्यंत.
सकाळी 7:30 ते 5:30 पर्यंत आहे. आपल्याला किती मतं द्यायची आहेत?
आपल्याला 4.
4 मतं द्यायचे आहेत. अ ब क ड असे 4 आहेत. तुमच्या प्रभागात किती लोक उभे आहेत?
आमच्या प्रभागात कमसे कम 4 10 घर म्हणजे 24च्या आसपास असतील. 24 नाही रे, घर नाही रे भाऊ, ते अपक्ष ये ते धरून लई येते.
बरोबर.
हां.
ठीक आहे. काय वाटतं आपल्याला की भावी नगरसेवक कसा असावा?
भावी नगरसेवक असा असावा, त्याने कामं करायला पाहिजे. फक्त पैसे वाटून लोकांनी पैसे घेऊन मतदान करू नका. जो चांगला असेल तर त्याला वोटिंग करा आणि त्याला निवडून द्या. हीच मी सगळ्याला सांगतो आणि हीच आपली अपेक्षा आहे.
काय काय त्याने काय काम केले पाहिजे? कुठले काम तुम्हाला अपेक्षित आहे? कुठल्या सुविधा, मूलभूत सुविधा ज्या आहे त्या नागरिकांना मिळालेल्या नाही आणि त्या मिळायला पाहिजे किंवा कुठल्या मिळाल्या, काय म्हणाल तुम्ही त्याबाबत? तुम्ही काय म्हणाल?
ते अंडरग्राऊंड जे गटारी केलेले आहे त्यांनी, म्हणजे त्याच अजूनपर्यंत व्यवस्थित झालेलं नाही.
हां, हां,
वारंवार ते पाऊस, ज्यावेळेस बी पाऊस येतो ते पाणी पूर्ण घरांमध्येच असतं, घरामध्ये येतं, ते व्यवस्थित करायला नाही.
हां, तुमचं काय नाव?
मिलिंद हिरामन सातदिवे.
कुठल्या प्रभागात आहे आपण?
10 नंबरला.
आपल्या प्रभागातल्या काय समस्या आहे?
ती समस्या त्यांनी जे पहिले ज्या गटरी होत्या, आता ज्या अंडरग्राऊंड गटरी तयार केल्या ना त्यांनी, ते पाणी डायरेक्ट घरांमध्ये घुसू राहिलं.
अच्छा, अजून काय आपल्याला वाटतं की बाबा या या सुविधा झाल्या पाहिजे, अजून काय लक्षात येतं आपल्या?
हां, काय नाही, जा चौकातच जा, तिथं तुम्ही बघा, तिथं ते संडासाची काय दुरवस्था आहे. एक बी हा सार्वजनिक संडासच नाही इथे.
अच्छा, हां,
कमीत कमी सार्वजनिक संडास तर पाहिजे ना प्रत्येक वाड्यामध्ये.
अच्छा,
म्हणजे बाहेरून येणारे लोक घरांमध्ये तर प्रत्येकाच्या घरात संडासी, मग बाहेरून कोणी येतात लोक तर तिथं त्यांना सोय व्हायला पाहिजे.
त्या सगळ्या सोय व्हायला पाहिजे, अगदी बरोबर आहे. महिलांसाठी देखील स्वच्छतागृह असलं पाहिजे, स्वच्छता वगैरे झाल्या पाहिजे. तर यंदा असं काय वाटतं, कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे, काय वाटतं?
आता आपण त्यांचे जन्म ते आपण काय सांगणार, सगळ्यांची तर हवाच आहे. आता आमची बी हवा आहे, सगळीच हवा चालू आहे, पण कोण निवडून येईल काही सांगता येत नाही.
बरं, कोणाकोणामध्ये टफ फाईट आहे?
टफ फाईट चालू आहे बस. बीजेपी शिवसेनेमध्ये टफ फाईट चालू आहे.
बीजेपी आणि शिवसेनामध्ये टफ फाईट आहे.
शिवसेनेमध्ये <laughs> टफ फाईट आहे.
मग तरी काय वाटतं आपल्याला, कोणते कोणते नगरसेवक काय?
ते असं काही सांगू शकत नाही, फक्त 16 तारखेला समजेल.
ते 16 तारखेला समजेल, 16 तारखेला समजेल.
पण आहे टक्कर आहे, एकदम जबरदस्त टक्कर आहे. <laughs>
जबरदस्त टक्कर आहे. 16 तारखेला कळेल कोण निवडून येईल, पण येणारा माणूस जो कोणी असो त्याने नक्कीच नागरिकांच्या मूलभूत सुविधाकडे लक्ष देऊन त्या मूलभूत सुविधा पुरवल्या पाहिजे. स्वच्छता झाली पाहिजे, महिलांसाठी स्वच्छतागृह झाले पाहिजे, रस्त्याच्या डागडुज्या नीट झाल्या पाहिजे, कचरा गाडी नियमितपणे आली पाहिजे, अशा पद्धतीच्या नागरिकांच्या मागण्या आहे. नागरिकांना काही घेणं देणं नाही, फक्त येणारा नगरसेवक जो कोणी असेल त्याने चांगलं काम केलं पाहिजे, नागरिकांच्या सुविधा त्याने पुरवल्या पाहिजे, अशी एक जनमानसातला हा रेटा आपल्याला लक्षात येतो. धन्यवाद. मालेगाव कॅम्पातील वाणी मंगल कार्यालयाच्या एरियामध्ये आपण इथे आहोत. जाणून घेऊया नागरिकांच्या भावना. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव केदार जगताप. मी प्रभाग क्रमांक 10मध्ये.
कुठे कुठे राहतो आपण? प्रभाग क्रमांक 10. आपल्या मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुका आपल्याला माहिती आहे, मतदान कधी आहे?
15 जानेवारीला.
काय टायमिंग आहे मतदानाचं?
सकाळी 7 ते सायंकाळी 5.
सकाळी 7 ते सायंकाळी 5 नाही आहे, आपल्या मतदानाची वेळ आहे सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 मध्ये आहे. आपल्याला किती मतं द्यायची आहेत माहिती आहे आपल्याला?
4.
4 मतं द्यायची आहेत. आपल्या प्रभागामध्ये काय समस्या आहे, काय मूलभूत सुविधा आपल्या पूर्ण झाल्या पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
लोकांच्या काय अपेक्षा असणार हो? जे जे म्हणजे गटर, रोड, लाईटं लागले पाहिजे वेळेवर, साफसफाई झाली पाहिजे, है ना. आणि इथून पुढं कोण निवडून गेलं, त्यांनी काय केलं या गोष्टीला आता महत्त्व नाही आहे. येणारे जे लोक निवडून येणारे त्यांनी फक्त याच्या पुढच्या बाकीच्या लोकांच्या, नागरिकांच्या सोयी सुविधांकडे लक्ष द्यावे, हीच एक माप अपेक्षा आहे आता नागरिकांची.
काय मागणी कराल आपण भावी नगरसेवकाकडनं? काय मागणी कराल की बाबा ह्या ह्या सुविधा आमच्या झाल्या पाहिजे, जसं महिलांसाठी शौचालय व्हायला पाहिजे का, रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे का, कचरा गाडी नियमितपणे आली पाहिजे का, पाण्याचा जो आपल्याला 365 दिवस मिळाला पाहिजे का? आपण नगरसेवकाला काय म्हणाल भावी नगरसेवकाला?
पाण्याची समस्या पुऱ्या मालेगावला आहे, आमच्या वार्डालाच करून काय होणार आहे?
नाही, सगळीकडेच ना.
कमीत कमी एक दिवस आड तरी झालं पाहिजे ना. गिरणा डॅमला 100% डॅम भरून सुद्धा जर चौथ्या दिवशी पाणी येतं तर काय उपयोग आहे मालेगाव महानगरपालिका?
अगदी बरोबर आहे. नगरपालिका एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणीपट्टी घेते आणि आपल्याला 365 दिवस
आणि दोन दोन धरणाचं पाणी सांगायला राहतं. जळगाव आपल्या गिरणा डॅम आहे, चनकापूर आहे, पाणी एकच वेळेस येतं 4 दिवसात, काय उपयोग आहे आपल्याला? हां, इथून मागच्या काही लोक, काही गावांना एक एक धरण असून सुद्धा रोज पाणी येतं, आपल्याला 4 दिवसात पाणी येतं, काय उपयोग आहे त्याचा?
आणि पाणीपट्टी सगळ्यात जास्त आपली आहे.
पाणीपट्टी बी इतर महानगरपालिकेपेक्षा आपल्याला जास्त.
काय वाटतं तुम्हाला यंदा जी आता सगळं आता नवीन निवडणुका समोरच आल्या, जवळच आल्या, काय वाटतं कोणाची हवा आहे, कोण आलं पाहिजे किंवा काय असं काही आपल्याला सांगता येईल का?
काही नाही, लोकांचा सगळ्या सगळ्या गोष्टी संमिश्र प्रतिसाद आहे.
हां,
बघू आता 16 तारखेला.
संमिश्र प्रतिसाद आहे.
हो.
बरं, धन्यवाद आपण आमच्याशी बोललात. पोच कर बोल. आपण बघतोय मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं एकदम रणधुमाळी एकदम जोरात आहे. प्रत्येक उमेदवार आपापला प्रचार जो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जोरजोरात करताना आपल्याला महानगरपालिकेच्या या विविध हद्दीमध्ये दिसतोय. आज आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहे. इथे आपल्यासोबत काही महिला आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून भावना. आपका नाम?
हेतल सोनगरा.
हां, हेतल सोनगरा.
हेतल सोनगरा.
कुठल्या प्रभागात आहे आपण?
10 नंबर वार्ड.
प्रभाग क्रमांक 10 में. आपको मालूम है वोटिंग कब है?
हाँ, 15 तारीख को है.
15 तारीख को. कितने वोट देने का आपको?
चार. चार मतदान.
4 वोट देने का. अच्छा, कौन कौन खड़े हैं अपने एरिया में से, आपके प्रभाग में से, पता है आपको?
हाँ, सुनील आबा गायकवाड़ है और देवी दास पाटिल है, आबा बहू है, श्वेता मैडम हमारी बीजेपी में, धनुष्यबाण में जैसे कि कासवे है और भी बहुत सारे लोग हैं, सब खड़े हैं.
कितने लोग खड़े हैं? हाँ, अच्छा अच्छा,
लेकिन मैं चाहूँगी जो भी जीते, जो भी पार्टी जीते, जैसे बीजेपी है, कांग्रेस है, अपनी शिवसेना है, जो भी पार्टी है, जो भी उम्मीदवार जीते, मैं ये चाहती हूँ कि जो भी महिला के लिए कुछ तर करे.
हाँ, अच्छा,
महिला प्रशिक्षण है, जैसे उनके लिए कुछ उद्योग, जो भी लेडीज़ घर बैठी है उनके पास पैसे नहीं रहते, जो बर्तन कपड़े धोने के लिए इतने दूर दूर तक जाती है, उन महिला के लिए कुछ तो करे सरकार.
अच्छा,
हमारे जो भी वार्ड में जीते, मेरा सबसे पहला कहना है कि महिला के लिए कुछ करे, उनके लिए घर बैठे उद्योग लाए, जिससे वो अपने छोटे छोटे बच्चों को छोड़ के घर के बाहर ना जा पाए और उन बच्चों को शिक्षण मिले जिन माँ बाप कम है. और शिक्षण विभाग में मैं बोलूँगी जैसे कि विद्यालयों में उनके ऊपर हमारे जो भी शिक्षक मंत्री है उनसे हमारे जो जो भी वार्ड के जो जीत के आएंगे वो अधिकतर बच्चों की शिक्षा के लिए कुछ ना कुछ कठोर ऐसे ठोस कदम उठाए, एक महिला और बच्चों के लिए, क्योंकि यही बच्चे आज का भविष्य कल का बनेंगे. जब ये बच्चे सीखेंगे आज इनके बच्चों के माँ बाप के पास ढंग के पैसे नहीं रहते, क्योंकि आज की महंगाई इतनी है कि 2 टाइम का खाना
तो आगे बढ़े.
हाँ
हम सबके लिए, चाहे हम 10 कमाएं या 20 कमाएं, पर शिक्षा एक ऐसा विभाग है जिसमें हर बच्चा अगर ऐसा पढ़ेगा तो उनके माँ बाप का नाम रोशन होगा.
हाँ,
आज ट्यूशन देने के लिए हमें अलग फीस देनी पड़ती है, पर हम चाहते हैं कि शिक्षा में ऐसा क्षेत्र उतर जाए और एक शिक्षा के अंदर जब 9वीं 10वीं में आते हैं तो उसके अंदर उनको बच्चों को स्किल दी जाए, आगे बढ़ने की, पैसे कमाने की एक ऐसी उम्मीद ये मैं अपने वार्ड में चाहती हूँ कि वार्ड में हमारे साथ स्टार्ट हो।
बिल्कुल, आपके जो सजेशन है, आपकी जो सूचना है, बहुत ही अमूल्य है और बहुत अच्छी चीज़ें हैं। लेकिन ये जो सब चीज़ें जो है, इसके लिए सरकार करती है, सरकार करेंगी। आपके नगर पालिका के नगर सेवक जो है, इनका ये वार्ड इनकी हद होती है। ये वार्ड में नगर पालिका से रिलेटेड या वार्ड में कैसी सुविधा आपको अपेक्षित है? जैसे महिला यहाँ पे कचरा ये गाड़ी रोज़ आती है क्या? पानी अपने को रोज़ मिलता है क्या? पानी पट्टी बहुत ज़्यादा प्रमाण पे है।
मेरा बोलने का
महिलाओं के लिए स्वच्छता गृह है क्या?
जी, वो है,
और जो भी साफ सफाई, ये सब चीज़ें के लिए जो नगर पालिका के हद में जो चीज़ें नगर सेवक के हद में, उसके बारे में क्या चाहेंगे आप, क्या बोलेंगे?
वो तो सब ठीक है जैसा है वो ठीक है, लेकिन मैं चाहती हूँ कि अगर हमारे वार्ड के मेंबर एक अगर ऊपर जाके ये शब्द बोलेगा तो कहीं ना कहीं काम होंगे।
तुम्ही काय बोलना? हाँ. हाँ,
बोले 100 पत्थर मारते हैं पर एक पत्थर तो मोदी के पास जाएगा ना। मेरा बोलने का मतलब ये।
खूप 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 चांगल्या यांच्या भूमिका आहे की नगरसेवकांनी आपलं तर काम केलंच पाहिजे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त ज्या आपल्या महिलांच्या ज्या काही सामाजिक समस्या आहेत, ज्या काही अनेक समस्या आहे, जसं मुलांचं शिक्षण म्हणा किंवा महिलांचं उदात्तीकरण म्हणा, महिलांसाठी उद्योग म्हणा, या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या या माध्यमातून, म्हणजे ते एक प्रकारचे नेते आहेत, लीडर आहेत, तर त्यांनी संबंधितांना या आमच्या भावना पोचवाव्यात आणि त्यांच्याकडून या गोष्टी करून घ्या, असं यांचं मत आहे. खूप सुंदर मत यांनी मांडलेलं आहे. जाऊया आपण पुढे परत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.